इंदिरानगर परिसरात दोन अज्ञात संशयित परिसरात संशयास्पद फिरत असल्याचा संशय दोन युवकांना आला. त्यांनी त्या दोघांचा पाठलाग सुरू करत त्याबाबत तात्काळ इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शारमाळे यांच्याशी संपर्क साधून सर्व प्रकार सांगितला. वरिष्ठ निरीक्षक अशोक शारमाळे यांनी मदतीसाठी पोलिसांचं एक पथक रवाना केलं. दोन संशयित रथचक्र चौक येथील मागच्या बाजूस एका महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी ओढून पलायन करण्याचा प्रयत्न करत होते. पोलिसांनी तात्काळ त्या दोघांना पोलिसांच्या ताब्यात घेण्याच्या हालचाली सुरू केल्या. या प्रसंगी जमावानं दोघा संशयितांवर हल्ला चढवत चांगलाच चोप दिला.
काल इंदिरानगर पोलीस स्टेशनमध्ये स्टॉप अँड सर्चच्या कारवाया करत असताना पोलिसांना काही संशयित लोक या ठिकाणी सापडली. त्या लोकांकडे अधिक चौकशी केली असता ती सोनसाखळी चोर असल्याचं लक्षात आलं. त्याच्यानंतर त्यांना ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर पुढील तपास इंदिरानगर पोलीस स्टेशनमार्फत चालू आहे.
साधारण किती गुण?
साधारणतः महिन्याभरामध्ये अंबड आणि इंदिरानगर या परिसरामध्ये ज्या काही 7-8 गुन्हे चेन स्नॅचिंगचे झालेले आहेत, ते केल्याचा तरी प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न होत आहे. अजून तपास पोलीस या ठिकाणी करत आहेत.
पोलीस यांच्या पाळ
नाही, पोलीस या ठिकाणी स्टॉप अँड सर्चच्या अनुषंगाने कारवाई करत होती. रेकॉर्डवरचे आरोपी या ठिकाणी चेक करणं आमचं सुरू होतं. वाहन चेकिंग या ठिकाणी सुरू होतं. म्हणजे ज्या ज्या अनुषंगाने आरोपीपर्यंत आम्ही पोहोचू शकतो, त्या सगळ्या आमच्या कारवाई या ठिकाणी सुरू होत्या आणि त्या कारवाया करत असतानाच आम्हाला ते रेड हँड या ठिकाणी आरोपी सापडलेले आहेत.
अनेकदा दिवसाढवळ्या असे प्रकार घडतात. नागरिकांनी सतर्क राहून सहकार्य केल्यास अशा प्रकारांना आळा बसल्याशिवाय राहणार नाही. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.